नमस्कार मित्रांनो, पी एम किसान समाधान निधी योजना म्हणजेच पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारची महत्त्वाची योजना, जी दोन हजार एकोणीसपासून शेतकऱ्यांसाठी राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये आर्थिक मदत समान हप्त्यामध्ये दिली जाते. यापैकी एकोणीसवा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता या योजनेचा एकोणीसवा हप्ता डिसेंबर दोन हजार चोवीसच्या शेवटी किंवा जानेवारीच्या दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला येण्याची शक्यता आहे. आता तुमचे लाभार्थी यादीत नाव कसे तपासावे? तुमचं नाव तपासण्यासाठी P M Kisan dot G O in हे सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर बेनिफिशरी स्टेटस दोन नंबरवरती ऑप्शन मिळेल, यात तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे पेज ओपन होईल. तुम्हाला इंटर रजिस्ट्रेशन नंबर मागेल. तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर नसेल तरी चालेल. कोणी your registration नंबरवरतीच तुम्हाला निळ्या कलरमध्ये पट्टा येईल, आधी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघू शकता mobile number, Aadhaar card number. आता तुमच्या मोबाईल नंबरनी थ्रू करू शकता किंवा आधार कार्ड क्रमांकाने. आपण आधार कार्ड नंबरनी करणार आहे. आता क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इंटर आधार नंबर टाकायचा आहे, कॅपचा फिलअप करायचा आहे, गेट मोबाईल ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला एक ओ टी पी येईल, enter O T P, mobile O T P असे तुम्हाला टाकून द्यायचं आहे पेस्ट करून. आता आपल्याला ओ टी पी आलेला आहे, आपण ओ टी पी टाकला, गेट डिटेल्सवरती करायचं. बघू शकता आपला रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे, पण हे पूर्ण पेज ओपन नाही आहे. त्यासाठी आपल्याला मोबाईलची डॅशबोर्ड साईट सिलेक्ट करून घ्यायची आहे. रजिस्ट्रेशन नंबर आपला बघू शकता, तुमचं नाव बघू शकता. अशा प्रकारे हे सर्व अतिशय डिटेल्स दाखवेल. आता तुम्हाला ई के वाय सी करायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता. तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पी एम किसान समाधान निधी वरतीच तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईलची डॅशबोर्ड साईट सिलेक्ट करून घ्यायची आहे. बघू शकता वरतीच एक ऑप्शन मिळेल ई के वाय सी, तुम्हाला ते क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि सर्च करायचा आहे. बघू शकता आपल्याला एक मेसेज आलेला आहे, E K Y C is already done, म्हणजे आपली के वाय सी ऑलरेडी झालेली आहे. जर तुमची झालेली नसेल तर तुम्हाला तसा मेसेज येईल, जर झालेली नसेल तर तुम्हाला करून घ्यावं लागेल. अशा प्रकारे आपण हे स्टेटस चेक करू शकतो. धन्यवाद.